लाव सर, शिव आला, शिव शिव शिव.
हॉटेल काढलं की ते ऑटोमॅटिक पाणी मोकळं होतं.
हम्म
राम राम मित्रांनो, आमच्या विहिरीचं खोदकाम सुरू केलं आहे आणि खोदकामासाठी जी मशीन आहे एल आर मशीन, ही आमचे मित्र रामेश्वर घुमरे यांची आहे.
हा
भाऊंच्या हस्ते नारळ वाढवून आणि आपांच्या आणि सर्व बांधवांच्या उपस्थितीत काम सुरू केलं आहे. बघा कसा झाला आहे व्लॉग सांगा.
आता मी शरद पवार साहेबासोबत खाली चाललोय, खाली वर नाही बरं का, खाली. आता शरद पवार साहेबांसोबत या मस्त प्लेनमध्ये मी पहिलं पहिली फ्लाईट पकडतोय, संध्याकाळची ही फ्लाईट. सूर्य मावळतीला गेलाय आणि ही प्लेनमधले सगळे अवजारं घेतले साहेबांनी. तिकडून रामभाई आहे, रामभाईनी बघा मेहनतीने कसली घेतलं हे इकन इकन. आणि हे आपले युवराज भैया, ज्ञानेश्वर भैया. आणि मला प्लेनमध्ये, तुमच्या प्लेनमध्ये यायचंय मला. E D E D C B I सगळे यांच्याकडं, परत बुलेट प्रूफ तसले गणच बुवा, डुक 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 सगळं साहित्य यांच्याकडं. की रामू भैयानी मस्तपैकी एल आर घेतलेलं आहे. आमचं तेवढं जुनं काम करून दिलं भावानी. आता मी खाली चाललो. येईल विहीर बघायची तुम्हाला, केवढं मोठं येईल आहे. आणि आता या खाली जायचं आहे आम्हाला. येऊ ना रामू? चला. तिकीट
तिकीट काय दोनशे रुपये घेऊ.
बसन का, जमन का सर? बसते का आता?
व्यवस्थित.
मी ना तू कुठं आहे?
इथं.
अरे नीट आहे बाबा.
ठीक आहे, राहू ना खानपर गुतली गुतली लागत
खाली बसू का नाही? राहू दे ना. ओके बघा आता आम्ही बसलो तर जीव मुठीत धरून बसलोय. मी पहिल्यांदाच चाललोय. पवार साहेब कसे मस्तपैकी ते बी शांत करतात बुवा.
उभा आहे, उभा आहे का?
ते तिकडे ड्रायव्हर मामाने हनुमान टाटा. थोड्या वेळच्याने येतो भेटायला तुम्हाला. हे बघा इकडे मोबाईल पडू नये फक्त आमचा. ना युवा रामजी रामजी. हे बघा आता खालचा नजारा बघा आता. यो विहिरीतला, यो वर पोकलंड, इथून खाली नेली रामन विहीर. यो जुना नळ आहे आमचा.
काळ्यापासूनच गेले म्हणा का
हा
पलटीला जरा पण निघाला थोडं.
हम्म मध्ये बरं आहे आपल्या मोटरीला खड्डा नाही का रामू? ओ जे हरी व्यवस्थित पोहोचलंय. खालच्या भागामध्ये आल्यावर मस्त एअर दिसायला लागली. गोल केली गोल. ओ कोणत्या काठी फेक रे युवरा भया, काठी फेक बरं. नाही काठी आहे ना आपा, हे छिद्र नाही, छिद छिद छिद्र नाही हो, हे कपारीतून आलंय. अय मी जातो ना वर. काय लय वेळ जाईल ना हे. <laughs> बरं थांब. जुना नळ आहे विहिरीतला, जुना नळ.
गेलं का मग सगळं टेकडं खाली पाच कोटीचा काही उपयोग झाला ना. कमी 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 होत चाललं ते आता आहे की नाही?
हा हे काय
अडीचला अडीच फेकते ते. तो पुढं होल मारलं ते वर.
शेव अशी खाली खाली बारीक, इथून पुढं बारीक झाली दिसते.
दाद्या चालू करा ना.
बघा आता रामू आणि ज्ञानेश्वर ओलं घेते तर आणि शरद मास्तर त्याच्यामध्ये दारू ठासी देत. शरद मास्तर आणि युवा हे असे जवळपास सत्तर एक सत्तर ते पंच्याहत्तर असे खोल अडीच फुटाचे बोर घेतले जातात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ही दारू ठासली जाते. नंतर वाळून आणि ह्या काटेने प्रेशर करून असे ठासली जाते. मग मग वायरांची जोडणी केली जाते. सगळं आपण बघूयात.
झाले आता फुलं घेतलेले मास्तरनी. बघा हे असं एकदम शिवल्यावानी केलं विहिरीला मास्तरनी, एकदम सुंदर पद्धतीनं याला शिवलेलं आहे. बघा कसे फासे टाकते मास्तर, अशा, अशा पद्धतीने मास्तर फासे टाकीत आहेत, शिवित आहेत सगळं विहिरीला एकदम छानपैकी शिवून घेत आहेत ते दोऱ्याने. हे वायर पूर्ण ब्लॅस्टिंगचं आहे ना,
तिकडे पार राहिली ती.
मेन मास्तर नंतर येतो. रामन ते वर चालले, हे वायर वर वाढायला हे ट्रॅक्टरची. हो कॅमेऱ्यातून बघत आहे तिथं. कॅमेरा कुठे रे? हा हा ह्या घे. नेना नेना भाया कुठे? हा युवा कसा, युवाला एक गोचिडावणी बसला पलीकडे. युवा मंच हात दुखत असेल मस्त.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट.
बघा आता आवाज झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय धुपन किती निघलेलं आहे त्या ठिकाणी. <laughs> बघू आता रान किती हे झालंय. बघा आता पडत चाललाय, सूर्य मावळतीला मावळलाय. सकाळी अठ्ठ्याहत्तर, मग चौऱ्याहत्तर आणि आत्ता सहासष्ट तोटे झालेले आहेत.
बघूयात आता कसं झालं. तर मित्रांनो बघितलं किती कष्टाचं काम होतं. आता विहिरीमध्ये सगळं धुपण आहे आणि आता ही पलटी मारलेली, ही पलटी मारल्यानंतर आता हे सकाळी काढतील असं वाटतंय. आता इकडं हे फ्रेश होते आपले बांधव. या ठिकाणी या ठिकाणी युवराज भैया बघा, भूप, मी पण भूप झालतो.
घरच्यांमधून आम्ही आलेलो आहेत. आला.
<laughs> आता सगळे फ्रेश मध्ये आता आवरून मस्तपैकी आता हे घरी जाणार.
नेना नेना आहे नेना.
हा ज्ञाना भैया, शरद मास्तर,
हातपाय धुत आहे.
ज्ञानेश्वर आणि राम हातपाय धुत आहेत दोघं पण.
रामाने हातपाय धुत आहे.
मास्तर तिकडं फ्रेश होऊन गेलेले आहेत. आता बघा पहिली बकेट गेलेली आहे खाली. तिकडं आता अंधारामुळं बल्ब लावणार असावेत असं ते वाटतंय मला. लावला बल्ब, थोडा उजाड दिसतोय तुम्हाला. मशीन पण बंद केलेली आहे. आमचे बहिरमामा तिकडं, आता बहिरमामा आल्यानंतर त्यांना पण दाखावं लागेल. लाईट लागली, राम राम. इकडं समर्थ आणि ओमकार पण होते बहिरमामासोबत. बहिरमामा आहेत आमचे सोयरे पाहुणे, आमचे ऑपरेटर रामू भैयाच्या मशीनीचे. जय हरी.
जय हरी.
अतिशय सुंदर काम करतात ते. आपण सगळे जे बघितलं हे मटेरियल बघा त्यांनी किती वेगाने काढलं हे. आणि आता सध्या आता किती वेळ चालणार मामा? अर्धा तास थोडाफार ते धुपन झालंय. हा फुफुटा निघाल्यानंतर परत चालू होणार आहे. तर मित्रांनो हे असं कष्टाचं काम रामू भैयाने मोठं साम्राज्य उभा केलं आहे. फार अभिमान वाटतो आम्हाला रामू सर, रामू भैयाचा. शिवशक्ती कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून ते जलदेवतेची दररोज पूजा करतात. जलदेवतेला प्रसन्न करण्याचं काम हे मुलं करतात. पाणी लावून देतात सगळ्या शेतकऱ्यांना. होय युवराज, जलदेव जलदेवता खुश करतात तुम्ही.
हा मग काय
जलदेवता लागायला पाहिजे पण पाणी.
लागल लागल, नशिबात नशिबात आहे ते भेटणारच आहे.
हा, नशिबाच्या शिवाय काही नाही. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी, राम राम.